हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल ज्या ब्लाऊजची आपण कटिंग बघितली होती त्या ब्लाऊजची आज आपण स्टिचिंग बघणार आहोत. तर हे बघा, मी पाठीमागच्या साईडसाठी इथे कमरपट्टी तयार केली आहे. तर इथे मी टक्स मारून घेतले आहे बघा पाठीमागच्या साईडला कमरेला. तर मध बरोबर शोल्डरच्या मध्ये करायचा आणि इथे टक्स मारून घ्यायचा. दोन्ही साईडला इथे टक्स मारून घेतले आणि आपण आता कमरपट्टी तयार करणार आहोत. हे बघा, इथे डीप गळा असल्यामुळे हे बघा आपला खालीवरी होते इथं पाठीमागचा भाग. तर इथे आपल्याला हे क्रॉसमध्ये जे भाग आहे तो काढून टाकायचा आपल्याला, तो कट करायचा आणि एक सरळ करून घ्यायचा आपल्याला. तर इथे बघा, मी इथे सरळ कपडा कट करून घेतला आणि इथे कमरपट्टी लावून फोल्ड करून इथे टिप मारून घेतली आहे. इथे 5 नंबरची टिप मारून घेतली आहे. आपल्याला तुरपाई करून नंतर ही टिप उसून टाकायची आहे. हे बघा या पद्धतीने. आता समोरचा भाग तयार करायचा आहे. हे बघा, कटोरी कधी पण वरच्या साईडनंच जोडायची आपल्याला, कारण खालून एक्स्ट्रा जरी आले तर आपण ते कट करून घेणार आहोत. हे बघा, वरच्या साईडनं मी कटोरी इथून जोडून घेतली आहे, बरोबर इथं बसली आहे. थोडंसं खालच्या साईडला एक्स्ट्रा आलं आहे ते कट करून घेतलं. बरोबर सेंटरमध्ये फोल्ड करून इथे 1 इंचाचा टक्स घेतला आहे मी. हे बघा, आता क्रॉसपट्टी लावून घ्यायची आपल्याला. इथे थोडंसं हुकाच्या साईडला थोडंसं क्रॉसमध्ये इथे कट करून घ्यायचं. आपल्याला 5 इंचाची रेडी तयार कटोरी पाहिजे. तर पहिले आपण मोजून घ्यायचं व्यवस्थित आणि या पद्धतीने इथे क्रॉसपट्टी लावून घ्यायची. बघा, हे बघा 5 इंचावर मार्किंग केली आणि इथे आयपट्टी लावायची आपल्याला. तर आयपट्टीसाठी जो गळ्याचा भाग कपडा निघाला होता तो वापरला आहे मी इथे. बरोबर मार्किंग करून घ्यायची 5 इंचावर कटोरीसाठी आणि नंतर इथे आयपट्टी लावून घ्यायची आपल्याला. हे बघा, या पद्धतीने मी इथे आयपट्टी लावून घेतली आहे. याच प्रकारे आपण दुसरा भाग पण तयार करणार आहोत सेम. हे बघा, 5 इंचाची कटोरी आली आहे. याच प्रकारे या साईडला सुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे भाग तयार. सेम पद्धतीने या भागाची पण आपण स्टिचिंग करणार आहोत. 1 इंचाचा टक्स मारून घ्यायचा. इथे मोजून घ्यायचं 5 इंच आहे का. इथे थोडं जास्त भरत होतं म्हणून मी परत थोडंसं टीप मारून घेतली आहे, जेणेकरून 5 इंचाची कटोरी आपल्याला तयार आली पाहिजे. इथे क्रॉसपट्टी लावून घ्यायची, बरोबर व्यवस्थित जोडून घ्यायचं आपल्याला. क्रॉसपट्टी आपण डबलमध्ये कट केलेली आहे. इथे पण 5 इंच मार्किंग करायचे आपल्याला कटोरीसाठी. दोन्ही भाग बरोबर आहेत का बघून घ्यायचे आणि इथे आपल्याला हुकपट्टी लावून घ्यायची. या पद्धतीने इथे हुकपट्टी लावून घ्यायची, जोडून घ्यायचं व्यवस्थित दोन्ही भाग सेम कट करून घ्यायचा गळ्याचा आकार.
आता शोल्डर जोडून घेऊ. व्यवस्थित एकावर एक भाग ठेवून बरोबर शोल्डर जोडून घ्यायचा आपल्याला. बरोबर शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला क्रॉस पट्ट्या ज्या काल आपण पायपिंगसाठी काढल्या होत्या त्या बरोबर जोडून घ्यायच्या. हे बघा, इथे क्रॉस पट्ट्या जोडून घ्यायच्या आपण पायपिंगसाठी आणि डबलमध्ये कपडा करून आपल्याला पायपिंगसाठी पट्टी जोडून घ्यायची आहे. शोल्डरला पूर्ण गळ्याला पट्टी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. शोल्डरच्या ठिकाणी थोडेसे पट्टी ओढून घ्यायची जेणेकरून शोल्डर उतरणार नाही, शोल्डरवर घट्ट बसेल. इथे पायपिंग तयार करून घेतली मी.
हे बघा, इथे पायपिंग तयार करून झाली आहे पूर्ण. तर आता आपण स्लीव्ह जोडून घेऊ. तेव्हा समोरच्या भागासाठी मी फ्रंट म्हणून तिथे मार्किंग करून घेतलं होतं. समोरच्या भागाला आपण थोडीशी गोलाई दिलेली आहे. तो बाईचं सेंटर काढून इथे शोल्डरवर बरोबर सेंटरमधून जोडून घेतले या पद्धतीने. हे बघा, कमी पडली नाही आहे आणि जास्तसुद्धा आली नाही आहे, बरोबर बसली बाई. इथे 4 इंचाची बाई पाहिजे आपल्याला रेडी. तर 1 इंचाची पट्टी आपल्याला फोल्डसाठी आपण घेतली होती एक्स्ट्रा. ते बरोबर 1-1 इंचावर मार्किंग करून इथं पट्टी फोल्ड करून इथे 5 इंचाची टीप मारून घ्यायची 5 नंबरची, आणि व्यवस्थित दोन्ही भाग जोडून घ्यायचे आपल्याला पहिले. हे बघा, इथे आता उलट्या साईडला करून आपल्याला इथे दाब टीप देऊन घ्यायची आहे या प्रकारे. आता आपण इथे फिटिंगची टीप टाकून घेऊ. इथे बाईचं माप इथे 5.25 इंच आहे फिटिंग दंडघेर, आणि छातीचा चौथा भाग इथे 8 इंच आणि कमरेचा चौथा भाग इथे 7 इंच. तर या प्रकारे इथे हे बघा, शिलाई एकदम बरोबर आली आहे. इथे थोडेसे क्रॉसपट्टी वरच्या साईडला गेली होती. या पद्धतीने आपण दुसरा भाग पण तयार करणार आहोत सेम. हे बघा, सेम या पद्धतीने दुसरा भाग पण तयार करून घेतला आहे. फिटिंगची शिलाई मारून घेतली आहे. हे बघा, सरळ आली आहे एकदम टेप.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांनी हे ब्लाऊज घालून बघितला आहे, त्यांचा पण मी फोटो लावते फायनल लुकचा.